रसिको नमस्कार. आज पुनश्च एकदा आमच्या पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट द्वारा संचलित अंध मुलांची शाळा भोसरी येथील इयत्ता पाचवीत शिकणारे आमचे विद्यार्थी आपल्या समोर सादर करतायत मराठी बालभारती या क्रमिक पुस्तकातली रंग जादूचे पेटी पेटीमधले ही जी कविता आहे, जी कविता कवयित्री पद्मिनी बिनीवाले यांनी आपल्या अतिशय सुमधुर शब्दात साकारलेली आहे आणि आपल्या सर्वांसमोर ही कविता आमचे विद्यार्थी सादर करतायत.
रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग मिळाला छटा रुपेरी वरती असू द्या, आकाशाला रंग मिळाला छटा रुपेरी वरती असू द्या, आभाळी हिरवे राहू, निळ्या आभाळी हिरवे राहू, किती पाखरे उडती, किती पाखरे उडती, पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती, पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती.
निळ्या अवती
भोवती काळा डोंगर त्यावर तांबूस रंग काळसर, अवती भोवती काळा डोंगर त्यावर तांबूस रंग काळसर,
डोंगरातून
खळखळ निर्झर स्वच्छ स्वच्छ वाहती, स्वच्छ स्वच्छ वाहती, पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती, पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती.
चार नेमक्या
काढा रेषा विटा विटांच्या भिंती सरशा, चार नेमक्या काढा रेषा विटा विटांच्या भिंती सरशा, मोठ्या चौकोनांची, मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती, खिडक्या दारे होती, पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती, पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती.
लहान लहान लाल
लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा वरती नंतर, लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा वरती नंतर.
गारवेल जांभळ्या गारवेल
फुलांची, जांभळ्या फुलांची, वाऱ्यावरती, डुलेल वाऱ्यावरती.
डुलेल अरे
पांढऱ्यातुनी निघती साथी, पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साथी, पुन्हा पांढरे होती.
सजले
आता तुमचे घरकुल,
उडती त्यांच्या
पसरा हिरवळ.
सजले
आता तुमचे घरकुल, त्यांच्या पसरा हिरवळ.
उडती पाऊल
वाटे वरून तांबड्या, पाऊल वाटे वरून तांबड्या, सोबती येती, सखे सोबती येती.
सखे सोबती अरे आणि
पांढऱ्यातुनी निघती साथी, पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साथी, पुन्हा पांढरे होती.
रंग
जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती.
आनंदाशी
जुळवून देतील सदैव तुमची नाती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. सदैव तुमची नाती, सदैव तुमची नाती, सदैव तुमची नाती.